माझे नाव सौ लीना पिराजी गेजगे.
या ठिकाणी जयसिंगपूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची निवडणूक चालू आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2ब मधून सर्वसाधारण पुरुष गटातून अनिल शहाजी देशमुख हे तुमचे उमेदवार आहेत. काय वाटतं मला, नगरसेवक कसा असावा आणि तुमच्या या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आमच्या गणेश कॉलनीच्या खूप समस्या आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना म्हणजे महिला आणि आमच्या गणेश कॉलनीतील सर्व पुरुष, सर्व बंधू भगिनी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. त्यांनी याआधीही म्हणजे मी आता स्पष्ट नाही सांगू शकत, पण भरपूर काही कामं केलेली आहेत आणि त्यामुळे आम्ही सर्व त्यांना पाठिंबा देणार आहोत आणि तुम्ही सर्वांनी द्या. आणि 2 तारखेला मतदान आहे, तरी सर्वांनी रिक्षा या चिन्हावरती बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करा. बस.
आली रे आली रिक्षा आली, आली रे आली रिक्षा आली.
हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माझे नाव महावीर अण्णाप्पा मगदूम, चिपरी, मी चिपरी गावचा आहे. अनिल शहाजी देशमुख हे आज प्रभाग क्रमांक 2मधून उमेदवारी म्हणून रिक्षा त्यांचं चिन्ह आहे. आणि त्यांना रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड अशा बहुमतांनी निवडून द्यायचं आहे. का निवडून द्यायचं आहे की कारण गणेश कॉलनीमधील अनेक समस्या आहेत. निराधार संजय गांधी योजनाचा प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, रेशन कार्डाची अनेक कामं असतील, त्या कामाचं जर जर प्रश्न जर सोडवायचे झाले तर अनिल देशमुख साहेबांनाच आपण प्रचंड अशा बहुमतांनी निवडून द्यायला पाहिजे. आणि काही काही जणांना वाटत असेल की आम्ही पैशाच्या जोरावर निवडून येऊ, पण खरं सांगायचं म्हटलं तर एक सामान्य माणूस, एक तळागाळातल्या माणसाला आपण जर प्रचंड अशा बहुमतांनी जर आपण निवडून दिलं तरच गोरगरिबाची कामं होणार आहेत. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2मधील जे उमेदवार आहेत अनिल शहाजी देशमुख, ते या ठिकाणी उमेदवारासाठी थांबलेले आहेत. त्यांचं चिन्ह आहे ऑटो रिक्षा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्यांच्या प्रचारात त्यांनी जोरदार मुसंडी मारलेली आहे. ऑटो रिक्षा हे त्यांचं चिन्ह आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातील ही व्यक्ती आहे. त्यांनी सर्वसामान्य जनतेची असो, गोरगरीब कष्टकरी महिलांची असो, त्यांची अनेक समस्या त्यांनी त्यांच्या माध्यमातून, तहसीलच्या माध्यमातून त्यांनी समस्या सोडवलेल्या आहेत. विधवा पेन्शन असू दे किंवा निराधार योजनेचे असू दे, इतर प्रभागातील तरुण किंवा तरुणी यांच्या शिक्षणाबाबत जे काही खर्च असेल स्वखर्चाने त्यांनी आतापर्यंत उचलले आहेत. तसेच अनाथ आश्रमाला मोठ्या प्रमाणात त्यांनी मदत दिलेली आहे. त्यांच्या या कार्याची प्रेरणा घेऊन या ठिकाणची नागरिक आहेत ते यांना उमेदवारीसाठी त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जोरदार मुसंडी मारत आहेत. त्यांच्या मागे कोणताही राजकीय हस्त किंवा राजकीय वारसा नाही. एक सर्वसामान्य कुटुंबातील ही व्यक्ती आहे, त्यामुळे यांना मोठा पाठिंबा या भागातून आपल्याला पाहायला मिळत आहे. Bureau report, Shandar News, Jaysingpur.
Anil Deshmukh तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल देशमुख तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल आले.